हिंदू खाटिक मागासवर्गीय सामाजिक संघटना नाशिक जिल्हा आयोजित हळदीकुंकू समारंभ सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडला. प्रथम दीप प्रज्वलन प्रमुख पाहुणे आणि कार्यकारी सदस्यांकडून केले गेले. त्यानंतर श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात कॅन्सरचे वाढते प्रमाण यावर डॉक्टर प्रसन्ना ललित डेरले, स्त्रीरोग तज्ज्ञ यांनी महिलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यात तन्वी संतोष बांगर हिनं कथ्थक सादर केलं. त्याचप्रमाणे अंशिका योगेश घोडके हिनं गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत सादर केलं. या दोघींचेही हिंदू खाटिक मागासवर्गीय सामाजिक संघटनेनं सत्कार केला. दोन हजार पंचवीसचे स्वर्गीय रत्नाकर लाड वैद्यकीय ट्रस्टच्या कॅलेंडरचंही यावेळी वाटप केले गेले. आणि विशेष म्हणजे निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन व रोखठोक पोलीस टाईम न्यूजचे संस्थापक अध्यक्ष तथा मुख्य संपादक योगेश प्रभाकर घोलप यांची या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली आणि त्यांच्या हस्ते रोखठोक पोलीस टाईम न्यूजचे दोन हजार पंचवीसचे दिनदर्शिका कॅलेंडरच्या प्रती वाटप करण्यात आल्या. मार्च महिन्यात महिला दिनानिमित्त रोखठोक पोलीस टाईम न्यूजच्या वतीनं महिलांचा सत्कार करण्यात येणार आहे असं जाहीर केले. या कार्यक्रमाला आपल्या समाज भगिनींनी उत्स्फूर्तपणे उपस्थिती दर्शवली. हा कार्यक्रम उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला. सरते शेवटी आभार प्रदर्शनानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उपस्थित सर्व भगिनींचे मनःपूर्वक आभार. हिंदू खाटिक मागासवर्गीय सामाजिक संघटना नाशिक जिल्हा आयोजक निलिमाताई घोलप, सुषमा भरत घोलप, जयाताई घोडके, मेघाताई अनिल घोलप, अहिल्याताई जाधव, शोभाताई कोथमिरे, अनिता लासुरे, ज्योत्स्नाताई जाधव, लक्ष्मीताई धनगर. रोखठोक पोलीस टाईम न्यूजसाठी वैशाली लाड, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशा नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.